ईव्हीएम मशीन हद्दपार करा आणि बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं या मागणीसाठी आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता अखिल भारतीय महानुभव परिषद आणि अखिल भारतीय वारकरी पंथ यांच्यातर्फे गोल्फ क्लब ते जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती महंत श्रीकृष्ण राय बाबा मराठे आणि हरिभक्त परायण जनार्दन बळीराम कांदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. मत हा आमचा अधिकार आहे, तर त्याचा हिशोब मागणं हा सुद्धा आमचा अधिकार आहे. ईव्हीएम मशीन हटवा, लोकशाही वाचवा, ईव्हीएम मशीन हटाव, बॅलेट पेपर लाव, लोकतंत्र बचाव अशा वेगवेगळ्या नावाचे फलक हातात घेऊन बहुसंख्य नागरिकांनी मोर्चामध्ये समावेश घेतला. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीचे निकाल बघता सामान्य जनतेचा ईव्हीएमवरील विश्वास आता पूर्णपणे उडाला आहे. सर्वच निकाल हे संशयास्पद असून राज्यांमध्ये एक प्रकारे जे आनंदाचं वातावरण होतं ते वातावरण आता दिसून येत नाहीये. राज्यात, देशांमध्ये लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली पाहिजे, असं मत नाशिक जिल्हा महानुभाव अध्यक्ष महंत श्री कृष्णराज बाबा मराठे यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी बोलताना अखिल भारतीय वारकरी पंथाचे राज्य कमिटी सदस्य हरिभक्त परायण जनार्दन बळीराम कांदे यांनी सांगितलं की या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित झाले आहे.
साहेब, काय नेमकी मागणी आहे?
मागणी एवढीच आहे आमचे, ह्या मोर्चामध्ये दुसरी कुठलीही मागणी नाही आहे. फक्त ई व्ही एम मशीनने जे काही एकंदरीत चमत्कार केलेला आहे, जे गॅरंटेड उमेदवार निवडून येणारे होते विधानसभेला ते सगळे सगळे पडलेले आहेत आणि एकतर्फी निवडणूक झालेली आहे. आणि म्हणून ई व्ही एम मशीनवरती जे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जे मतदान केलं जात आहे त्याच्यामध्ये हेराफेरी झालेली आहे, हे सगळ्या लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही निवडणुकीमध्ये याच्यापुढे ई व्ही एम मशीन वापरता कामा नये अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही इथे जातोय. ही जर मागणी मान्य झाली नाही तर सबंध देशामध्ये लोकशाही पद्धतीने, लोकशाहीच्या मार्गाने हे ई व्ही एम मशीन बंद पाडण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहील, याची सरकारने सुद्धा आणि निवडणूक आयोगाने दक्षता घ्यावी, एवढाच इशारा आम्हाला द्यायचा आहे.
असं आहे की राज्यभर विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर एक फार मोठा रेटा जनतेमधनं आणि आपले मतं कुठं गेले याबद्दल साशंकता निर्माण करण्यात येते. जेव्हा आम्हाला समजलं की परमार्थिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना पुढे येऊन याबाबत आवाज उठवत आहेत, तेव्हा त्या तर आम्ही निवडणुका स्वतः लढवल्या. सगळ्यांच्या मनामध्ये आणि आम्हाला स आमच्या गावाला कोणालाही लक्षात येत नाही की आमची मतं कुठं गेली. जेव्हा हे सगळं बघितलं, ही लोकं पुढे येत आहेत, तेव्हा आमच्याही मतदारसंघातल्या लोकांच्या रेट्याप्रमाणे जसं जे पी सर म्हटले तसं आम्हालाही लोकं म्हणतायत की आपण पण सामील होऊया. आणि अशा सगळ्या ई व्ही एमच्या माध्यमातून जे काही लोकांच्या लक्षात येत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भागामध्ये मशीनला काही कळत नसावं पण माणसांना कळतंय आणि माणसं सांगतायत की आम्ही तयार आहोत. माझ्याकडे स्वतः सांगायचं ठरलं तर बूथ क्रमांक पाच, पंधरा आणि पंचवीस अनुक्रमांक हे तीन बूथ व्ही व्ही पॅट मोजावे, अन्यथा त्या मरकडवाडीसारख्या आम्हाला मतदान घेण्याचा अधिकार द्यावा. त्याच्यामध्ये सावरगाव आहे, त्याच्यामध्ये शिरवाडे वणी आहेत आणि त्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत आहे. नंतर लोकांच्या लक्षात आलं की व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही आणि नंतर मग मॉक पोल होणार, तर त्याच्यामध्ये काही निष्पन्न होईल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्हाला प्रचंड आमच्या जनतेला शोकमग्न जनता झाली आहे. आमची मतं कुठं गेली याच्याबद्दलचा शोध आणि संशोधन जे पी सरांनी सांगितल्याप्रमाणे ते घेत आहेत. आणि म्हणून आम्हालाही आमचा अधिकार म्हणून हे जे होत घटना होती यासाठी आम्ही देखील जनतेच्या याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत.
दो हज़ार चौबीस के जो महाराष्ट्र के अंदर जो इलेक्शन हुए, दो सौ अट्ठासी मतदार संघ थे पूरे महाराष्ट्र के अंदर. दो सौ अट्ठासी के अट्ठासी के जगह पर इन्होंने चालीस हजार का घोल करे हुआ है. इलेक्शन कमिश्नर इसमें मिले हुआ है. इलेक्शन कमिश्नर मिलने के बाद ही ये जो जो निर्णय आया, ये निर्णय हमारे पूरे जनता को अ, मान्य नहीं है. क्यों कि इलेक्शन कमिश्नर ने जो चालीस हजार का जो घोल करे हुआ है, ये जो छह बजे के बाद वो पंचहत्तर लाख वोटों का जो ब- बता रहे हैं कि छह से बारह बजे तक पंचहत्तर लाख वोटों कहां से बढ़े, तो ये ईवीएम में जो बढ़े हुए हैं, ये ईवीएम इसके लिए हम चाहते हैं हिंदुस्तान के अंदर बैलेट पेपर पे मतदान होने को होना, क्योंकि अगर बैलेट पेपर पे मतदान होगा तो ही देश बचेगा, नहीं तो ये देश के ये जो गवर्नमेंट है, ये गवर्नमेंट खुद चाहती है कि देश के टुकड़े होने को ना. इसके लिए पूरी जनता चाहती है कि ये देश यहाँ से ये ईवीएम मशीन हटने को मांगता और ईवीएम के वजह से ही ये जो गवर्नमेंट है, ये हिंदुस्तान का बच्चा बच्चा बोल रहा है कि ईवीएम में फॉल्ट करके इन्होंने ये जीते हुए करके देखो, ये जितने भी जीते हुए इनके ऊपर इनकी इनकी हंसी नहीं है, इनको इनको मालूम है. और मैंने अभी हमारे पूरे हिंदुस्तान के अंदर इन्होंने जो बाहर जो पूरे मशीना के अंदर के ब- ये उड़ा दिए उन्होंने, जो उन्होंने डाटा तैयार करके रखे हुआ था वो डाटा उड़ा दिया है. जो छह बजे के बाद जो पंचहत्तर लाख वोट जो बढ़े हुए हैं, इसमें घपला हुआ है और इसके लिए जनता आज यहाँ सब हम जमे हुए हैं. आज सुबह से पूरी जनता जमी हुई है और ईवीएम हटाने को मांगता है. इसे हम कलेक्टर के पास जा रहे हैं, कलेक्टर से मांग करेंगे और आने वाले दिनों में बैलेट पेपर पे इलेक्शन होने को ना, जब ही देश बचेगा.